यवतमाळ जिल्ह्यातील मुकुटबन इथं चार दिवसांपासून सुरू असलेल्या R C C P L cement company विरोधातील आंदोलनाला शुक्रवारी अनपेक्षित वळण मिळालं. शिवसेनेच्या नेतृत्वात आंदोलकांनी कंपनीच्या प्रवेशद्वारांना आत शिरून आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे वातावरण काही वेळ तणावपूर्ण झालं होतं. स्थानिक नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेनेच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. रोजगाराच्या संधी, स्थानिकांना न्याय तसंच मोबदला, पर्यावरणीय प्रश्न आणि इतर स्थानिक सुविधा या मागण्यांकडे कंपनीकडून वारंवार दुर्लक्ष होत आहे असा आरोप आंदोलकांनी केला. या आंदोलनासाठी महिलांसह तरुण आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं आंदोलनस्थळी जमले. आंदोलन करत त्यांनी कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला. यावेळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवून आंदोलकांना आवरण्याचा प्रयत्नही केला. मात्र जिल्हा प्रमुख संजय निखाडे यांच्या नेतृत्वात आंदोलकांनी मागण्या मान्य झाल्याशिवाय माघार नाही असा ठाम पवित्रा घेतला. त्यामुळे आंदोलक आणि पोलिसांमध्ये काही वेळ तीव्र शाब्दिक चकमकी झाल्या. पोलिसांचा बंदोबस्त आणि तणावग्रस्त वातावरण या अनपेक्षित घटनांमुळे मुकुटबन परिसरासह शिरपूर, वणी, मारेगाव, पाटण, यवतमाळ येथील अतिरिक्त पोलीस फौज तैनात करण्यात आली. तर आंदोलन उग्र होण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासन सतर्क होतं. तर आंदोलनाची माहिती मिळताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडून सविस्तर अहवाल मागवला. तर स्थानिक प्रशासनावर या प्रश्नाचा तातडीनं तोडगा काढण्याचा दबाव वाढला आहे.
मंदामध्ये तसं नको हा.